या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
दोन हजार एकोणीसमध्ये जे आमदार निवडून आले त्यांनी कोणतंच काम ह्या आमच्या मतदारसंघामध्ये नाही केलं. आता एक सप्टेंबरला कार्यक्रम झाला, अजित पवार दादा आले होते. सी आर पी एफ महिला आहे, त्यांना सांगितलं का महिला आणा नाही तर तुमच्यावर कारवाई केली जाईल मेरे, आणि महिला भरघोस प्रमाणामध्ये त्यांनी आणल्या, पण त्यांची त्या मंडपामध्ये भाषण ऐकण्यापर्यंतच त्यांचं त्यांची सोय केली गेली आणि भाषण झालं रे झालं तर त्या महिला कुठं आल्या कुठं गेल्या काहीही माहीत पडलं नाही. आणि मांडी घालून बसत आहे का नाही मीच गरीब आहे, पहिली गरिबाचा मुलगा होतो मी, आताही गरीब आहे, पण आता कोणत्याच महिला हे मानायला तयार नाही आहे का हे आमच्यासोबत नौटंकी करणार नाही, समोर कोणताच लफंडूपणा करणार नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण नावाची योजना आदरणीय अजितदादांनी जी मंजूर केली, ही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये राबावी हा पहिला ठराव घेऊन जाणारा जर कुठला कार्यकर्ता असला तर देवेंद्र भुयार नावाचा कार्यकर्ता आहे.
ह्या मतदारसंघातले आमदारही म्हणते की मीच लाडली बहीण योजना आणली, मग याच्या पहिले का नाही आली लाडली बहीण योजना? याच्या पहिले आमच्या बै महिलांना सक्षम बनण्यासाठी त्यांच्या छोट्या छोट्या गरजा ओळखून त्यांना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये का जमा करण्यात नाही आले?
चार हजार कोटी ती-, तीनशे बहात्तर कोटी रुपयाचा निधी आपण या मतदारसंघासाठी खेचून आणला.
जो निधी आहे मोठ्या प्रमाणात निधी आला म्हणते, पण तुम्ही सांगा, मी लोकांनाच प्रश्न विचारते का निधी आला तर गेला कुठं?
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे approach road, Warud.
Chudamani news पोर्टलच्या प्रेक्षकांना नमस्कार. वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये अवघ्या काही महिन्यामध्ये निवडणुकीचे वारे वाहणार आहेत. वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये प्रत्येक उमेदवारामध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे वरुड मोर्शी मतदारसंघ मतदारसंघातील नागरिकसुद्धा मोठ्या उत्साहाने वाहतात की आपला उमेदवार कोण. आणि विशेष म्हणजे यावेळेस वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये महिलांना महिलांकडे विशेष लक्ष दिले जा जात आहेत. प्रत्येक लोकप्रतिनिधी महिलांकडे विशेष लक्ष देत आहे, परंतु महिलांचा उत्साह कोणाकडे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये महिला बालकल्याण सभापती म्हणून काम भूषव भूषवणाऱ्या अर्चना निळकंठराव मुरुमकर यांनी सुद्धा वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये काम केलं आहे. मोठ्या प्रमाणात अमरावती जिल्ह्यात काम केलं आहे. त्यांच्या हातून विविध महिलांना न्यायसुद्धा मिळाला आणि महिला त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या आहेत. आपल्यासोबत आहे अर्चनाताई मुरुमकर. मॅडम, आज तुमचं अभिनंदन, स्वागत. मोठ्या प्रमाणात तुमच्यासोबत महिला जोडलेल्या आहेत, महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहेत, तर काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार, मी अर्चना निळकंठ मुरुमकर, माजी सभापती महिला और बाल कल्याण जिल्हा परिषद, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुडमध्ये संचालिका आहे आणि भारतीय जनता पक्ष ग्रामीणमध्ये उपाध्यक्ष आहे. आता जसा तुम्ही प्रश्न केला का दोन हजार चोवीसमध्ये जे इलेक्शनचे वारे वाहून राहिलेले, त्यानिमित्त महिलांमध्ये महिलांमध्ये खूप उत्साह आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजित पवार साहेबांनी जे लाडली बहीण योजना आणली आणि आमच्या महिलांना, ज्या मजूर महिला होत्या त्यांच्यासाठी याच्या पहिले कोणतीच योजना नव्हती आणि जे लाडली बहीण योजना अस्तित्वात आली तेव्हापासून आमच्या जो मजूर महिला आहे त्यांचा उत्साह मी शब्दातही सांगू शकत नाही. कारण त्यांनी म्हणा, मी गावोगावी ज्या म मिटिंगा घेतल्या त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजित पवारांना आमचा धन्यवाद सांगा, कारण आमच्या ज्या छोट्या छोट्या आवश्यकता होत्या, आम्हाला दवाखान्यात जायचं होतं, आम्हाला मुलांसाठी वही पुस्तकं घ्यायचे होते, मुलांसाठी ज्या छोट्या छोट्या गरजा होतात त्याच्यासाठी आम्हाला आमच्या पतिदेवाला पैसे मागायला लागत होते. पण जे पंधराशे रुपये महिन्याचे जमा झाले त्यामुळे आम आमचा आत्मसन्मान वाढला आणि आता आम्हाला कोणाच्या समोर हात पसरावे लागणार नाही.
खरंच महिलांच्या काय समस्या ही महिलाच जाणू शकतात. आज वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये अर्चनाताई मुरुमकर ह्या महिलांच्या पाठीमागे उभ्या आहेत. त्यांच्या प्रत्येक समस्याकरता महिला अर्चनाताई मुरुमकर स्वतः पुढाकार घेत असतात. आपण सुद्धा म- जिल्हा परिषदमध्ये महिला बालकल्याण सभापतीपद भूषवलं आहेत. त्या काळामध्ये महिलांकरता खूप मोठ्या प्रमाणात आपण काम केलं, ते काय सांगू शकाल?
मी महिला बालकल्याण सभापती असताना मी बघितलं की आमच्या जिल्हा परिषदमध्ये महिला बालकल्याणमध्ये शिलाई मशीन येत होत्या, पण त्या शिलाई मशीन ज्यावेळेस येत होत्या त्या ट्रकमध्ये येता येताच एकाचे दोन भाग होत होते. तर मी सर्वात प्रथम निर्णय घेतला का ह्या जशा आपल्या चांगल्या क्वालिटीच्या मशीनी घ्यायला पाहिजे, ज्याच्यामुळे हे महिला आपल्या पायावर उभी झाली पाहिजे. चार महिला तिने अजून चार महिला आपल्या पायावर उभ्या केल्या पाहिजे. अशा शंभर महिला तिने एका महिलांनी पायावर उभा करून उभ्या करून तिला सक्षम बनवलं पाहिजे, याच्यासाठी काम केलं. आणि बालकल्याण जे आपले पोषण आहार आहे, त्यावेळेस पहिले जे सरकार होती ते पोषण आहार क्वालिटीची पाठवत नव्हती. मी सभापती झाल्याच्या नंतर ए ग्रेडची क्वालिटी आली पाहिजे याच्यासाठी मी काम केलं आणि जे जे जिथं जिथं घोटाळे झाले ते घोटाळे बंद केले. आणि दुसरी आरोग्यविषयी, महिलांना आरोग्य आरोग्याविषयी चांगले मार्गदर्शन शिबिर लावून त्यांना त्यांच्या आरोग्याबद्दल माहिती देऊन त्यांनी त्यांचे आरोग्य चांगले करण्यासाठी प्रयत्न केला. आणि अंगणवाडी गावागावामध्ये अंगणवाड्या नव्हत्या, कोणत्याही ठिकाणी अंगणवाड्या टाकल्या होत्या. जास्तीत जास्त प्रमाणात मी अंगणवाड्या आणल्या आणि मुलांना चांगलं चांगलं शिक्षण, चांगलं पोषण, चांगले संस्कार देण्यासाठी काम केलं. महिला बालकल्याण सभापती असताना मी स्वतःच्या स्वयंखर्चामधून पंधरा गावामध्ये शिलाई मशीन शिवण क्लास चालू केला आणि महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि सक्षम क सक्षम करण्यासाठी काम केलं.
चूल आणि मूल पलीकडे महिलांना कुठेतरी रोजगार मिळावा, त्यांना प्रवाहामध्ये आणण्याकरता आज अर्चनाताई मुरुमकर काम करत आहेत आणि महिलांच्या हाताला रोजगार मिळावा, सोबतच त्यांच्या आरोग्याची काळजीसुद्धा घेण्याकरता त्यांनी विविध आरोग्य शिबिरसुद्धा राबवत आहेत. परंतु वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये एक आशा सेविकाचा प्रश्न आणि अंगणवाडी सेविकाचा प्रश्नसुद्धा प्रलंबित आहे. मोठ्या प्रमाणात ना नागरिकांच्या त्या महिलांचे उपोषणसुद्धा होत आहेत आणि त्यांचे मोर्चे निघत यावर काय सांगू शकाल?
दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये जे आमदार निवडून आणले आले त्यांनी कोणतंच काम ह्या आमच्या मतदारसंघामध्ये नाही केलं. आता एक सप्टेंबरला कार्यक्रम झाला, अजित पवार दादा आले होते. हा कार्यक्रम महिलांच्या लाडकी बहीण योजना याच्यासाठी ठेवलेला होता, पण त्यांनी जोर जबर जबरदस्ती त्यांच्यावर दबाव टाकून जो सी आर पी एफ महिला आहे त्यांना सांगितलं का महिला आणा नाही तर तुमच्यावर कारवाई केली जाईल मेरे, आणि महिला भरघोस प्रमाणामध्ये त्यांनी आणल्या, पण त्यांची त्या मंडपामध्ये भाषण ऐकण्यापर्यंतच त्यांचं त्यांची सोय केली गेली आणि भाषण झालं रे झालं तर त्या महिला कुठं आल्या कुठं गेल्या काहीही माहीत पडलं नाही. आणण्यापर्यंत आणलं, नेण्यापर्यंत नेऊन दिलं नाही. असा कारभार या आमदार साहेबाचा आहे. पाच वर्षात त्यांना कोणताही काम महिलांसाठी केलेलं नाही आहे, आमच्या अंगणवाडी सेविकासाठी केलेले नाही आहे, त्यांनी आशा वर्करसाठी काम केलेलं नाही. आता इलेक्शन आहे म्हणून आणि आता साडी वाटप करत आहे, आताच पेटी वाटप करत आहे. आता पाच वर्ष काहीच नाही केलं, पण आता जे करून राहिला ते फक्त आता इलेक्शनापुरतं करत आहे आणि मांडी घालून बसत आहे का नाही मीच गरीब आहे, पहिली गरिबाचा मुलगा होतो मी, आताही गरीब आहे. पण आता कोणत्याच महिला हे मानायला तयार नाही आहे का हे आमच्यासोबत नौटंकी करणार नाही, समोर कोणताच लफंडूपणा करणार नाही. ह्या आता आमच्या महिलांचा आमदारावर विश्वास राहिलेला नाही आहे.
आपल्यासोबत अर्चनाताई मुरुमकर त्यांनी सांगितलं आहे महिलांच्या काय समस्या आहेत. महिलांकरता आपण मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. संपूर्ण वरुड मोर्शी मतदारसंघातील महिला आपल्यासोबत आहेत. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये सुद्धा महिलांचा उत्साह पाहायला मिळत आहेत. पुढील आपली रणनीती काय आहे?
मी दोन हजार बारामध्ये विदर्भ जनसंग्राममध्ये निवडून आली आहे, सिटीवर निवडून आली होती. आमचे डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब, खासदार साहेब यांच्या आशीर्वादानं आणि माझे कार्यकर्ते जे विदर्भ जनसंग्रामचे कार्यकर्ते होते त्याच्या आशीर्वादानं मी निवडून आली. आता आमचे विदर्भ जनसंग्रामचे कार्यकर्ते साहेबासोबत, बोंडे साहेबासोबत भाजपमध्ये गेले, विलीन झाले. आम्ही भाजप आणि विदर्भ सं जनसंग्राम हे एकत्र आहे. पण आता ऐकायला येते का हे तिकीट युतीच्या युतीला सुटणार आहे, म्हणून आमचे कार्यकर्ते एक संभ्रमात आहे का आमचं अस्तित्व काय, उद्या आम्ही कोणासोबत लागू, आमचं आमचं अस्तित्व कुठे राहील. म्हणून जो आमच्या कार्यकर्त्याचा विदर्भ जनसंग्राम या भाजपच्या कार्यकर्त्याचा जो निर्णय राहील त्याच्यासाठी मी त्यांच्या निर्णयाच्या समोर जाईल.
कार्यकर्ता हा नेत्यासाठी काम करत असतो आणि कार्यकर्ताच हा नेत्याला मोठं करत असतो, परंतु त्या कार्यकर्त्याची कदर होत नसेल तर त्या कार्यकर्त्याला काम करण्यात काय महत्त्व. आज वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात भा- भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. ते सर्व कार्यकर्ते विदर्भ विदर्भ जनसंग्राम पार्टीचे कार्यकर्ते होते, परंतु कार्य ने पक्षाचा नेता जर राजकीय पक्ष बी जे पी पक्षामध्ये जात आहे तर त्या ते त्यांच्यासोबत संपूर्ण कार्यकर्ते जात आहेत. आज वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये डॉक्टर अनिल बोंडे यांची ताकद भ- भरकम झालेली आहे. त्यांच्या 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 माग पाठीमागे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु अशा वेळेस जर समजा वरुड मोर्शी मतदारसंघात जर तिकीट भारतीय जनता पार्टीला नाही गेली तर अशा वेळेस विदर्भ जनसंग जनसंग्रामचे सर्व पदाधिकारी एक वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत आहेत. आज ताईसुद्धा विदर्भ जन जनसंग्रामच्या पक्षावर निवडून आल्या होते, त्यांनी सभापती पदसुद्धा भूषवलं आहेत. पण त्यांची वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये उमेदवारी करता सर्व महिला त्यांच्यासोबत आहेत, परंतु पक्ष काय निर्णय घेतो सुद्धा पाहण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार होत आहेत, परंतु असं सुद्धा बोललं जाते की की या योजनेचा काही लोक राजकीय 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 कोणी शकत आहे या योजनेच्या नावावर, काय सांगू शकत?
नाही, तुम्ही बोलले हे बरोबर आहे. कारण याच्या पहिले जे सरकार होती, काँग्रेसची सरकार होती, राष्ट्रीय काँग्रेसची युतीची सरकार होती, ते त्यावेळेस तर मला नाही दिसले लाडली बहीण योजना. मग हे श्रेय घेण्याचं काम आहे. अजित पवार दादा श्रेय घेत आहे, त्यांच्यासोबतच ह्या मतदारसंघातले आमदारही म्हणते की मीच लाडली बहीण योजना आणली. मग याच्या पहिले का नाही आली लाडली बहीण योजना? याच्या पहिले आमच्या बै महिलांना सक्षम बनण्यासाठी त्यांच्या छोट्या छोट्या गरजा ओळखून त्यांना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये का जमा करण्यात नाही आले? हे आज आपला आम्ही निवडून आलो पाहिजे याच्यासाठी राजकारण करत आहे. म्हणून हे योजना एकनाथजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणलेली आहे आणि युतीमध्ये अजितदादा आहे तर त्यांना त्यांचा ते त्यांच्यासोबत सपोर्ट आहे.
वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला, काम होत आहेत, परंतु कामावर लोकांचं समाधान आहे, नागरिकांसुद्धा समाधान नाही आहेत. काही काही कार्यकर्तेसुद्धा नाराज आहेत, काय सांगू शकत?
जो निधीचे जो निधी आहे मोठ्या प्रमाणात निधी आला म्हणते, पण तुम्ही सांगा, मी लोकांनाच प्रश्न विचारते का निधी आला तर गेला कुठं? कामं का नाही दिसून राहिली? मोठ्या प्रमाणात कामं आले, पण ह्या कामाचे बोर्ड लावण्यात आले. मी जेव्हा महिला बालकल्याण सभापती होती, डॉक्टर बोंडे साहेब आमदार होते, त्यांना आम्हाला तेव्हा एवढे बोर्ड लावायला लागत नव्हते, कारण लोकच म्हणत होते की डॉक्टर साहेब तुम्ही इतके कामं टाकले, मॅडम तुम्ही इतके कामं टाकले. आणि ह्या जो आमदारांनी कामं टाकले त्याच्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
आज आपल्यासोबत अर्चनाताई निळकंठरावजी मुरुमकर या याच्या आपल्यासोबत होत्या. त्यांनी आज सांगितले त्या महिला बालकल्याण सभापती यांनी पद भूषवलं आहेत. आज त्या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये महिलांच्या प्रत्येक समस्या करता त्या सतत झटत आहेत आणि त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात महिला मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित त्यांच्यासोबत असतात. आज त्यांनी विविध महिलांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी काढण्याकरता त्यांनी एक पवित्रा घेतला आहे की वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मी सुद्धा उमेदवारी उमेदवारी करता लढणार आहे, त्यामध्ये महिला त्यांच्यासोबत आहेत. नेमकं पक्ष काय निर्णय घेते पाहण्याची गरज आहे. पाहत रहा कॅमेरामॅन निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani news portal.